नमस्कार मंडळी, मी सौरभ सावली पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या kokanpremi_saurabh _vlogs YouTube Marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ होते आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण गावाला आलो आहे, वोटिंग होती इलेक्शनसाठी, आज गावाला आलो आहे. आणि आज आता अचानक भयानक म्हणजे आमचा खादनाचा प्लॅन झाला आहे, म्हणजे कालवी फोडायला. आमच्याकडे घोटलं बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असेल कमेंट करून सांगा. तर आम्ही आता स- पोरं आहेत, दिन्यादा, वैभवदा आणि अंकितदा आणि प्रणय येतोय. तर आम्ही आता चाललो आहे खादनात आणि पाणी पण भरलेलं आहे, तरी पण आता थोडेसे बघूया फोडून काय आता ते आणतो आता, कारण आम्हाला मुंबईला तर काय खा- खायला भेटत नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो आहे आता सर्व पोरं. तर तुम्हाला दाखवतो आणि तुमचं आज कसे आम्ही खोटले फोडून आणतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं बघायला भेटणार आहेत. तर चला आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आपले आपल्यासोबत आहेत आणि प्रणय यायचा बाकी आहे. प्रणयला आवाज देस, आवाज देस. आणि आपल्यासोबत आहे डॉगीज पण आहे आपला पांड्या. ए प्रणय आहे आपल्यासोबत आहेत अंकितदा, दिन्यादा आणि वैभवदा आणि आमचा डॉगीज पण आहे पांड्या. प्रणय येतोय वाटतं, प्रणय येतोय आणि आपण चाललोय. अचानक प्लॅन केलेला आहे घोटल्यानं जायचा. पोरं मुंबईत आली आहेत, त्या आज रिटर्न पण आम्ही जाणार आहोत, त्याच्यामुळे पोरं काय आज ऐकत नाही, ते बोलतात काही ना काहीतरी घेऊन जायचंच मुंबईला. तर चला आपण लवकर लवकर जाऊया पुलाजवळ आणि जे काय आपल्याला घोटले भेटतील ते आपण तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतील. तर चला जाऊया आपण लवकर लवकर चालूया, लवकर लवकर जाऊया. आणि संध्याकाळ पण आता वाजलेले आहेत चार साडे साडेचार वाजलेले आहेत. तर मित्रांनो हे बघा, हे आपले आजचे आपले फंटर आहेत खादनातले. पहिला आहे अंकितदा आणि दुसरा आहे आपला खादनातला एक्सपर्ट माणूस म्हणजे अनुभवी दिनादा आणि हा वैभवदा आणि आपला चौथा माणूस पंड्या. प्रणय अजून काय आलेला नाही, येतोय का नाही काय माहिती नाही, आवाज देतोय पण आवाज देत नाही. तर तुम्हाला आता दाखवतो खादनात पाणी किती आहे तो. आजची आजची व्हिडिओ जरा इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, नक्कीच व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. पाणी तर भरलेला दिसतोय, हे बघा पाणी भरलेलं दिसतोय. तर नशिबान आम्हाला पुलाजवळ तरी भेटलं ना तर बरं होईल. तर चला मित्रांनो लवकर आपण पुलाजवळ जाऊया आणि घोटले फोडायला स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय पुलाजवळ पोचलोय, तर मला दाखवतो. आणि आपले मंडळी चाललेत आपल्यासोबत, तर त्यांच्या चेहऱ्यावर थोडी खुशी आहे, तर त्यांना थो- आल्याप्रमाणे थोडेफार भेटले पाहिजे खेकडी असं माझा मला असं वाटतं. आणि पाणी तर आहे तर आम्हाला भेटले पाहिजे. प्रणय सांबरेचा कॉल पण आलेला आहे.
आता आम्ही बघा इथं हा आमचा ब्रिज आहे, आपला दापोली मार्गे जाणारा ब्रिज, आंजर्ला ब्रिज. आणि इकडं पाणी तर भरपूर दिसतोय आणि हे आपली मंडळी चालली आहेत. आता कुठे काल घोटलं काढायचं काय समजत नाही आहे. तर पाणी कमी व्हायची शक्यता आहे.
पाणी कमी
आता तो आल्याप्रमाणे आम्हाला काही ना काहीतरी काढायला तर लागणार आहे जुगाड. तर आम्ही हा असं खाली हात जाणार नाही, ह्याची दक्षता घेतो आम्ही.
घेऊनच जाऊ,
तर आम्ही आल्याप्रमाणे काही ना काहीतरी घेतच जाऊ. काय तिने आता तू काय सांगतो, हा आमचा खादनातला कसबी माणूस आहे, घेतच जाऊ.
घेतच जाऊ.
म्हणजे खादनाला बोलायला गेलं तर महिन्यातनं त्याच्या पाच सहा फेऱ्या असतात, पगोल्या म्हणा, खेकड्या म्हणा, म्हणा कालवाना म्हणा. आणि हे कसं आम्ही वर्षभरानं असं आलेलो गावाला म्हणजे इलेक्शनानिमित्त, तर हे काय ऐकत नाही. वैभव तर तो तर पाठीत लागला आहे, जायचा काही ना काहीतरी घेऊन यायचा. तर बघ, आणि हा सनसेट बघू शकता, व्ह्यू बघू शकता, संध्याकाळचं वातावरण बघू शकता. एक नंबर वातावरण आहे इकडे गावाकडचं. आणि आपला प्रणय येत आहे, तो प्रणय पाठी राहिला येत आहे, बोला फोन आला त्याचा, बघू शकता. आणि इकडे तर आम्ही पाणी तर भरपूर आहे, आता थोडंफार काही ना काहीतरी आम्हाला ट्राय करायला लागणार आहे, कारण आपल्याला संध्याकाळी गाडी पण लवकर सुटणार आठ वाजता. तर आता आपण आल्याप्रमाणे आपल्याला काही ना काहीतरी करायला लागणार आहे, मग हे मेहनत तर करायला लागणार आहे, आपल्या खायचे तर आपल्याला थोडीफार मेहनत करायला लागणार आहे. तर चला आपण लवकर प्रयत्न करूया काढायचा. पाणी पण आहे तरी पण आपण काही ना काहीतरी जुगाड करून आपण कालवे काढायचे आहेत. चला, पाणी मित्रांनो थोडं पौर्णिमा होऊन सहा सात दिवस झाले आहेत, त्याच्यामुळे लेट पाणी आहे.
इथे तर खडीवर चल.
आता आता पाणी आहे भरपूर, तर आता आपल्याला काही ना काहीतरी करायला लागणार आहे.
या थोड्या मोबाईल टाकला ना तुला.
बघा, पाणी एवढं आहे, खूप आहे पाणी. आता आपल्याला काही ना काहीतरी डुबून बिबून करून काय ते करायला लागणार. अबे ह्यान काढलं नाही एक, टाकू आता त्यातनं काही ना काहीतरी आम्हाला काढायला लागणार आहे. आमचा आम्ही प्रणय सांबरे आलेला आहे, तर प्रणय मोठा मारे आलेला आहे कोयत्या कोयत्या आकडे आकडे बांधून. चला
माझाच फोटो दिसतोय त्याच्यामध्ये. सेल्फी नाही. हसी नको मारू. ये हे हा चालू ठेव. सौरभ सालवी काढ राय. कोणाचा? तिथं तिथं जरा पाणी जाऊ दे, तिथंच भेटतील.
कुठे तिथं?
हा इथं इथं जाईल आता पाणी. किती वाजले? चार बत्तीस झाले.
अरे यंदा घे, नाही भेटला. हा
पाणी निव्वळ झाला रे.
थांब.
तू काढलास ना वैभव, किती काढलं?
हा बघ हे घे फोन.
हम्म वैभवनी बरोबर एक उचललं फाटकन. थांब जरा पाणी जाऊ दे, नाही तर वरती जाऊया तिथे.
आतिरी मारशील.
तर मित्रांनो आता आम्ही आलो खेकडे म्हणजे कालवे पकडून आलो. कालवे काय आम्हाला जास्त भेटले नाही आणि आपली उपस्थित मंडळी आले आहेत. आणि आता तुम्हाला आम्ही किती कालवे पकडले ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो बघू शकता प्रणयने बघूया किती काढले आहेत. हे बघा थोडेफार भेटले. म्हणजे काय बोलतोस आल्यासारखे तुला काय कसं वाटतंय?
समाधान आहे.
समाधानी आहे बोलतो, समाधानी आहे. तो आणि तिकडे वैभवचं काय अजून काम चालू आहे. म्हणजे कमी भेटल्यामुळे आम्ही थोडं नाराज आहोत, कारण समा पण नव्हता येण्यासारखा आणि पाणी पण थोडा बांबट असल्यामुळे आम्ही थोडा हे करतो. आणि अंकित दादा इकडे भेटले, तुम्ही बघितले अंकित दादा बघू ते किती भेटले, तर त्याला चांगले भेटले थोडे. समाधानी आल्यासारखं समा आल्यासारखं समाधान. आणि आमचा वंडर बॉय तिने समरे. मित्रांनो हे बघा, एवढी सर्व मंडळी आपल्यासोबत उपस्थित होते आज खादनासाठी, खादनात आले होते. आणि आल्यासारखे आम्हाला कालवे देखील भेटले, दोन चार किरवी पण भेटली आणि सिपे पण काढले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला काय बोलायचं आहे काय?
काय ना, एक नंबर आमचा गाव दापोली अंजाने चालूवाडी.
लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब.
आपला सौरभ सालवी सौरभ सालवी यांच्या युट्यूबर यांच्या हार्दिक स्वागत करतोय मी.
हे थांब, हे थांब. आणि हे कर. समुद्र किनारी.
मग
अजून काय?
आमच्यासारखं गाव कुठे नाही आहे. आम्हाला फक्त प्रत्येक गावामध्ये इकडेच जावं लागतं आम्हाला.
आमचं गाव आमची माती,
आमचं कोकण, आमची माती, आमचं.
चला मित्रांनो आपण आपले व्हिडिओची एंड इथंच करूया. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चला बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.